पण भावाचा मुलगा जाऊन सांगतो की आई, आजी, आत्या आली. आत्या आली म्हणल्याबरोबर त्या आईला काय कळावं, ताटकन ती आई उठती, हातात काठी घेती आणि पटपट पट चलत दरवाजापर्यंत येते आणि घरातून चपातीचा कुटका आणते आणि लेकीच्या अंगावरून ओवाळून फिरते आणि म्हणते किती दिवसानं आली माझी लेक. आई घरात जाऊन सुनाला सांगते, अगं सुनबाई, तुझं आणि माझं काही असो, आपलं भांडण झालेलं तू सून माझ्या लेकीला नको सांगू. काय सांगते आई, तुझं आणि माझं भांडण झालेलं माझ्या लेकीला नको सांगू. ती गेल्यावर तू जे म्हणशील ते मी करेल, पण माझ्या लेकीला तू गोडधोड करून खायला घाल. चारच दिवस माझी लेक आहे, गोड बोल, चांगलं कर तिच्यासाठी. तुमच्यासाठी जी सुना पुढे पत्करती, तुमच्यासाठी सोन्याच्या पुढे जी झुकती, ती फक्त तुमची आई असती. अरे जगाच्या पाठीवर कुठेही जा, आईसारखं प्रेम कोणीच करत नाही. तरुण पोरं पोरी म्हणतात माय बापाने आमच्यासाठी केलंय काय. अरे जरासे करंगळीला लागलं तर आपण आई ग म्हणतो. करंगळीला जरासं लागलेलं आपल्याला सहन होत नाही, पण इथभर पोट फाडून आई शिजर करून बाळाला जन्म देती, नऊ महिने नऊ दिवस पोटात ठेवती. आईसारखं दुःख जगामध्ये आणि आईसारखा त्रास जगामध्ये कोणीच सहन करू शकत नाही. त्या माऊलीला फक्त आई म्हणतात. संत महात्मे मनुष्य जन्माला एकच सांगू जातात जातात की एकच काम करा. काय करा? क्षणाक्षणाला विचार करा, कोणता हा भवसागर पार करण्याचा. ज्यांच्या या ठिकाणी आईच्या तेरवीनिमित्त या ठिकाणी ही कीर्तन पुष्पसेवा आयोजित केलेली आहे. तर आपण म्हणतो ज्यावेळेस एखादी आई आपल्याला जर सोडून जात असेल तर आपल्याला वाटतं की आईचं प्रेम दुसऱ्या कोणाकडून भेटेल, पण लक्ष देऊ नये का आई काय असते. जगणं आईच्या स्वाभिमानासाठी असावं, जगणं आईच्या स्वाभिमानासाठी असावं आणि जिंकणं वडिलांच्या कर्तव्यापोटी असावं. आई काय असते? आईसारखं प्रेम जगात कोणीच करत नाही. अहो, एखादा मुलगा जर घरी आईचा आला असेल आणि तो जर मुलगा जर गावाला जायच्या तयारीत असेल आणि मुलगा जर जात असेल तर म्हातारी आई असती, हातामध्ये काठी असते, डोळ्याला चष्मा असतो, दिसत काही नसतं, दाराच्या अंगणावर बसून असते, अंगणात बसून असते. आणि ज्यावेळेस मुलगा गाडीमध्ये बसून निघून जातो, आईचं वेड प्रेम पहा, ज्यावेळेस मुलगा निघून जात असतो त्यावेळेस जोपर्यंत गाडी दुसऱ्या दिशेने जात नाही तोपर्यंत ती आई त्या गाडीकडे पाहत असते. आईचं प्रेम किती सांगावं. जगामध्ये तुम्ही कितीही मोठ्या मंत्र्याकडे जा, कितीही मोठ्या सेलिब्रिटीकडे जा, त्यांनी कितीही कौतुकाची फाट, त्यांनी किती कौतुकाची थाप तुमच्या पाठीवर मारो, पण त्याचं प्रेम तुम्हाला भेटणार नाही. ज्यावेळेस तुमची म्हातारी एकदा अंगावून जर हात फिरवली तर तिच्या मायेची सर कधीच येणार नाही. तिला फक्त आई म्हणतात.
आई काय असते? अरे मुलीला माहेर फक्त जोपर्यंत आई आहे तोपर्यंतच माहेर आहे. इथं बसलेल्या प्रत्येक ताईला आणि आईला विचारा, आई तुम्ही आता दिवाळीला तुमच्या सणाला घरी जाता का हो? का नाही जात? आई आजी सांगतात, ताई मायबापच जिवंत नाहीत, जायचंय कोणासाठी? मुलीला माहेर फक्त जोपर्यंत माहेरात मायबाप जिवंत आहेत तोपर्यंतच माहेर आहे. अरे म्हातारी आई असती, आईला दिसत काही नसतं, पण मुलीची एवढी वाट पाहत असती. पण ज्यावेळेस मुलगी दिवाळीच्या सणाला घरी येते, म्हातारी माय सारखी बाजत झोपून असते, पण भावाचा मुलगा जाऊन सांगतो की आई, आजी, आत्या आली. आत्या आली म्हणल्याबरोबर त्या आईला काय कळावं, ताटकन ती आई उठती, हातात काठी घेते आणि पटपट पट चलत दरवाजापर्यंत येते आणि घरातून चपातीचा कुटका आणते आणि लेकीच्या अंगावरून ओवाळून फिरते आणि म्हणते किती दिवसानं आली माझी लेक. आणि घरात सुनाला जाऊन आई सांगते, आईचं प्रेम पहा काय सांगते आई. आई घरात जाऊन सुनाला सांगते, अगं सुनबाई, तुझं आणि माझं काही असो, आपलं भांडण झालेलं तू सून माझ्या लेकीला नको सांगू. काय सांगते आई? तुझं आणि माझं भांडण झालेलं माझ्या लेकीला नको सांगू. ती गेल्यावर तू जे म्हणशील ते मी करेल, पण माझ्या लेकीला तू गोडधोड करून खायला घाल. चारच दिवस माझी लेक आहे, गोड बोल, चांगलं कर तिच्यासाठी. तुमच्यासाठी जी सुना पुढे पत्करती, तुमच्यासाठी सोन्याच्या पुढे जी झुकती, ती फक्त तुमची आई असते. अरे जगाच्या पाठीवर कुठेही जा, आईसारखं प्रेम कोणीच करत नाही. तरुण पोरं पोरी म्हणतात माय बापाने आमच्यासाठी केलंय काय? अरे जरासे करंगळीला लागलं तर आपण आई ग म्हणतो. करंगळीला जरासं लागलेलं आपल्याला सहन होत नाही, पण इथभर पोट फाडून आई शिजर करून बाळाला जन्म देते, नऊ महिने नऊ दिवस पोटात ठेवती. आईसारखं दुःख जगामध्ये आणि आईसारखा त्रास जगामध्ये कोणीच सहन करू शकत नाही. त्या माऊलीला फक्त आई म्हणतात. एवढंसं लागल्यावर आपण आई ग म्हणतो, सहन होत नाही. एवढंसं लागल्यावर आई ग म्हणतो आणि मोठं जर संकट आलं तर आपण बाप रे म्हणतो. अरे छोट्या छोट्या संकटात आई धाव घेत असते आणि मोठ्या मोठ्या संकटात बाप असतो, तरी सुद्धा आपण म्हणतो माय बापाने आमच्यासाठी केलंय काय? आई काय असते? अरे ज्यावेळेस मुलगी घरी येते त्यावेळेस आईला कळत काही नसतं, मुलीसाठी काय करू काय नाही अशी करते. म्हातारी माय जसं लेक आल्यावर एवढी आनंदित होती, तहान विसरती, भूक विसरती. आईला हवं काय असतं, चार दिवस लेक येऊन जाते, परत गेल्यावर आईचे डोळे त्याच दिशेला राहतात, परत माझी लेक कधी येईल. आई बसकडे जाते, आई बसमध्ये मुलीला बसून देत असते. लक्ष देऊन ऐका, आईचं प्रेम पहा. म्हातारी आई, जी आई घर सोडून दार उंबरटा ओलांडून कधी अलीकडे आलेली नसते, पण मुलगी दिवाळीला आल्यावर तिला पाठवणीला आई तिच्या मागं मागं जाते आणि त्या ड्रायव्हरला सांगते, भाऊ थोडं दमानं न्या माझ्या मुलीला, गाडी थोडी व्यवस्थित चालवा. मुलीला मध्ये जाऊन सांगते, आजपर्यंत लोकांनी चहा बिस्किटसाठी पैसे दिले ते तायडे, काय सांगते, आजपर्यंत लोकांनी चहा बिस्किटसाठी पैसे दिले ते, हे पैसे तुझ्याकडे घे ठेवून. मुलगी म्हणते, आई चहा बिस्किट खा, मग हे सुद्धा पैसे घेते तुझ्याकडे राहू दे, मला नको. पण आई म्हणते, अगं पिकलं पान आहे, कधी गळून जाईल सांगता येणार नाही, परत आपली भेट होईल का नाही सांगता येणार नाही तायडे. आज तू चालली तर मला असं वाटतं की परत पुढची भेट होईल का नाही. आई सुद्धा रडत असते आणि मुलगी सुद्धा रडत असते. जगामध्ये जर सगळ्यात श्रेष्ठ जर प्रेम कोणता असेल तर ते फक्त आईच आहे. आणि जगला जगामध्ये सगळ्यात मोठी जर कोण असेल तर ती आई आहे.
सबसे बड़ी है माँ पगले, सबसे बड़ी है माँ, माँ सबसे बड़ी है माँ पगले, सबसे बड़ी है माँ,
सबसे बड़ी है माँ पगले, सबसे बड़ी है माँ, माँ सबसे बड़ी है माँ पगले, सबसे बड़ी है माँ, माँ
से बढ़कर कोई नहीं, माँ तेरा, माँ से बढ़कर, माँ से, माँ से, माँ।
से बढ़कर कोई नहीं रे, माँ तेरी है दुआ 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 देती है, माँ देती है दुआ।
माँ से बढ़कर कोई नहीं हे माँ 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 से बढ़कर कोई नहीं। माँ
माँ से बढ़कर कोई नहीं, माँ देती है दुआ, माँ देती है दुआ।
सबसे बड़ी है माँ पगले, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ पगले, सबसे बड़ी है माँ है।
जगामध्ये जर सगळ्यात सर्वश्रेष्ठ कोणतं दैवत असेल तर ती आई आहे. जगामध्ये चालते फिरते चालते फिरते फक्त दोनच दैवत आहेत, एक आई आणि वडील. मला सांगा, या वाघ परिवाराला, ताईला, भाऊला विचारा, आता किती लाख रुपये दिले तर त्यांची आई परत येईल. एकदा या इहलोकातून जो माणूस जातो तो कधीच परत येत नाही. डोंगराच्या आड गेलेला सूर्य आपल्याला दिसतो, डोंगराच्या आड गेलेला सूर्य आपल्याला दिसतो, पण माती आड गेलेले मायबाप आपल्याला कधीच दिसत नाही. म्हणून आहे तोपर्यंत मायबापाची सेवा करा.